सहामाही परीक्षा झाल्यानंतर ज्ञानप्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका नीताताई या शाळेच्या डायरेक्टर महेंद्रभाई सेठिया यांना भेटल्या. त्या भेटीत नीताताईंनी मानसीच्या निकालाबद्दल त्यांच्याशी चर्चा केली. तिच्या या यशाबद्दल कौतुकही केलं. मानसीला काहीतरी आपण बक्षीस दिलं पाहिजे अशी इच्छा व्यक्त केली. तेव्हा महेंद्रभाईंनी मानसी माध्यमिक शाळेला गेल्यावर आपण मानसीला बक्षीस देऊया असं सांगितलं. नीताताईंची खूप इच्छा होती, परंतु संचालक मंडळाच्या निर्णयापुढे त्या काय करू शकणार? त्याच दरम्यान गणिताच्या शिक्षिका रजनीताई मला भेटल्या. त्या मला म्हणाल्या, मानसी वर्गात चौथी आली, जर तिचा तिसरा नंबर आला असता तर तिला बक्षीस मिळालं असतं. मी मनात खूप जिद्द बांधायचे, तिला खूप शिकवायचं, समजवायचं असं ठरवायचे, परंतु अभ्यासही कठीण. त्यात वार्षिक परीक्षेला पूर्ण वर्षाचा अभ्यास असायचा. मी तिला किती आणि काय म्हणून शिकवावं याला काही मर्यादाच नव्हती. त्यात पुन्हा प्रत्येक गोष्ट ओठांच्या हालचालीवरून ओळखावी लागायची. आता तुम्ही एखादं वाक्य समजून घेताना ते ऐकल्यावर निदान अर्थ का लागेना, पण ते वाक्य तुम्हाला ऐकता येतं, ऐकून थोडंफार लक्षात राहतं. पण समजा कानात बोळे घालून काहीही न ऐकता फक्त समोरच्या व्यक्तीच्या ओठांच्या हालचालीवरून ते वाक्य काय आहे, त्या वाक्यातील शब्द काय आहेत हे ओळखायचं, त्या वाक्याचा अर्थ लावायचा, ते वाक्य समजून घ्यायचं, हे सगळं मानसीला ओठांच्या हालचालीवरून करावं लागायचं. यामध्ये तिचे डोळे हे सगळ्यात मोठं ज्ञानमाध्यम होतं. ती इतकी एकाग्र होऊन नजरेतून सगळं टिपायची, त्यातून आकलन करून घ्यायची. यासाठी तिला पण किती मेहनत घ्यावी लागली असेल याचा तुम्हाला अंदाज येईल. या ओठांच्या हालचाली ओळखू येण्यासाठी मला किती बोलावं लागलं. परिणामी माझ्या घशाला जखमा झाल्या. त्यामुळे तयारी थोडी कमी, पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत खाली घसरली. यावरून असं वाटतं की हातापायाने अपंग असेल तर त्यांना व्यवहारात वावरताना अडचणी खूप येतात, पण शिक्षण घेताना बुद्धीला कुठलाच वेगळा ताण पडत नाही. जसं या कर्णबधिर मुलांना भाषा बोलणं व शिकवण्यासाठी संघर्ष करावा लागतो किंवा अंध व्यक्तींना दिसत नसल्यानं काहीच समजत नाही. मनाशी विचार केला की सध्या मार्क किती पडले हे फारसं महत्वाचं नाही.
तिला किती गोष्टी व संकल्पनांचं आकलन होतंय हे पाहिलं पाहिजे. त्याही पुढे जाऊन सर्वांशी संवाद साधता आला पाहिजे. सर्वांचं बोलणं समजणं हे जास्त महत्वाचं आहे. त्यासाठी तिचे उच्चार समजणं पण गरजेचं होतं. जर तिनं उच्चारलेले शब्द समोरच्या व्यक्तीला नाही समजले तर ती व्यक्ती मानसीशी कसा संवाद साधणार? म्हणून मग मी आरशासमोर बसून तिचा उच्चारांचा सराव करून घेऊ लागले. यात किती वेळ जायचा त्याचं कुठलंच गणित नव्हतं. तिला घरात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीतून प्रसंगातून शिकवत राहायचं. घरी पाहुणे आले की त्यांच्याशी तिला बोलायला लावायचं. त्यांच्या बोलण्यातून किंवा त्यांच्याशी संवाद करताना काय अडचणी येतात ते समजायचं. सगळ्यांच्या समोर बोलायला लावून तिचा सराव करून घ्यायचा. बऱ्याच लोकांमध्ये वावरायला लावून, बोलायला लावून तिचं धाडसही वाढवायचं. शिवाय सर्व प्रकारच्या लोकांच्या ओठांच्या हालचालीवरून बोलणं ओळखता आलं पाहिजे हाच हेतू. सतत तिला प्रश्न विचारायचे आणि तिला पण इतरांना प्रश्न विचारायला लावायचे. शाळेत पहिलीत असताना पहिली, दुसरी, तिसरी असे गट पाडून हस्ताक्षर स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेची सूचना शाळेतील फळ्यावर लिहिलेली होती, त्यामुळे त्यात सगळ्या मुलांना सहभागी व्हायचं होतं. त्यासाठी या स्पर्धेमध्ये त्यांनी मुलांना हॉलमध्ये बसून आठ दहा ओळींची प्रतिज्ञा हस्ताक्षरामध्ये लिहायला लावली होती. यातून सुंदर हस्ताक्षरासाठी तीन नंबर काढणार होते. मुंबईच्या शाळेत असताना मानसीच्या हस्ताक्षरासाठी मी खूप सराव करून घेतला होता. शिवाय दीपाताईही बारकाईनं लक्ष द्यायच्या, त्यामुळे मानसी चांगलं अक्षर काढत होती. याचा तिला या स्पर्धेसाठी खूप उपयोग झाला. अक्षर चांगलं असलंच पाहिजे याकडे हे मी आवर्जून लक्ष देत होते. माझ्या आईचं, बाबांचं हस्ताक्षर खूप सुंदर होतं. आई नेहमी म्हणायची, ज्याचं अक्षर चांगलं असतं त्याच्या हातात दानत असते आणि लक्ष्मी सुद्धा असते. म्हणून सुंदर अक्षर असण्याची मला ओढ होती आणि त्या ओढीतूनच मी मानसीचा हस्ताक्षराचा चांगला सराव करून घेतला होता. मानसीला या स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. हे बक्षीस म्हणजे मानसीच्या आयुष्यात सर्वसामान्य मुलांमध्ये मिळालेलं पहिलं बक्षीस. याचं अप्रूप होतच. मुंबईच्या शाळेमध्ये प्रार्थना म्हणणं, डान्स स्पर्धा यामध्ये तिला बक्षीस मिळाली होती, पण ती नॉर्मल मुलांची शाळा नव्हती. मात्र हे मिळवलेलं बक्षीस तिने सामान्य मुलांच्या बरोबरीने स्पर्धेतून मिळवलं होतं. त्यामुळे या बक्षिसाचं मोल निश्चितच मोठं होतं. मुंबईतल्या शाळेत असताना मानसीने एका नृत्य स्पर्धेत भाग घेतला होता.
ते तिनं चांगलं करूनही दाखवलं होतं. या नृत्य स्पर्धेत तिला बक्षीसही मिळालं होतं. या स्पर्धेसाठी नटवताना तिला किती नटवलं होतं म्हणून काय सांगू. एक तर मला मुलीची हौस आणि त्यात पुन्हा तिच्यासाठी हे सगळं आवर्जून करणं, मानसीमधील अंगभूत गुण विकसित व्हावे, तिच्या दडलेल्या अव्यक्ताला वाट करून देण्याचा प्रत्येक प्रयत्न करून पाहण्याचा जणू मला छंदच जडला होता. त्यामुळे मुंबईत आल्यापासून मानसीला अशा एखाद्या कलेची आवड असावी असं वाटत होतं. किमान तिला नृत्यकला तरी शिकवावी अशी माझी इच्छा होती. इच्छा असली की मार्ग सापडतोच. ज्ञानप्रबोधिनीमध्ये आल्यानंतर मला समजलं तिच्या वर्गातील आठ ते दहा मुली कथ्थकच्या वर्गाला क्लासला मनीषा जोशी यांच्याकडे जातात. कथ्थक शिकवणाऱ्या या नावाजलेल्या कलाकार आणि शिक्षिका होत्या हे समजल्यावर त्यांच्यातीलच एका पालकाला विचारून मानसीला कथ्थक शिकवण्यासाठी क्लास लावला. मला नेहमी असं वाटायचं की आपण सर्वसामान्य माणसं आहोत, सगळ्या मनोरंजनाची साधनं अनुभवता येतात, त्यामध्ये आपण गुंतून राहतो, पण मानसीचं काय? रेडिओ लावला, टेप लावला, आपण गाणं ऐकू शकतो, त्याचा आनंद घेऊ शकतो, टीव्ही सिनेमा पाहू शकतो, ते पाहून आणि ऐकून आपलं मनोरंजन होतं. पण मानसीला तिच्या व्यंगामुळे या आनंदाला वंचित राहावं लागणार होतं. मग मला खूप वाईट वाटायचं. तिला तिच्या करमणुकीसाठी, तिच्या आनंदासाठी आणि तिचं मन गुंतवण्यासाठी काहीतरी छंद असायला हवा. एक तर सतत अभ्यासाचा ताण, अभ्यास एके अभ्यास असा ती किती म्हणून करणार. म्हणून तिला कुठली तरी कला अवगत असावी, तिच्याकडून तिच्या अंगी एक कला विकसित होईल आणि तिची करमणूक होईल आणि त्यातून तिला आनंदही घेता येईल. तिने अगोदर सुंदर नृत्य केल्यामुळे म्हणूनच नृत्य क्लासला पाठवावं असं मी ठरवलं. मानसीची अडचण, तिचं व्यंग याविषयी कथ्थक शिक्षिका मनीषा जोशींना माहिती सांगितली. मग त्या म्हणाल्या, काही हरकत नाही, मी प्रत्येक विद्यार्थिनीला नृत्य करून दाखवत असते, ते पाहून प्रॅक्टिस करून मुली शिकत असतात, तुम्ही लावा क्लास, ती करेल सगळं आणि मीही शिकवेन व्यवस्थित. त्यावेळी मानसीची पहिलीतील सहामाही नुकतीच झाली होती. शनिवारी रविवारी हा क्लास असायचा. ती व्यवस्थित क्लासला जाऊ लागली. जोशी मॅडम शिकवतील तसं शिकू लागली. मग मॅडम म्हणाल्या, मानसी शिकतच आहे तर तिला परीक्षेलाही बसू द्या.
परीक्षेच्या दृष्टीने सर्व मुलांची मी तयारी करून घेते, तिचीही करून घेते. मुलींच्या ग्रुपमध्ये मानसी कथ्थक शिकू लागली. समोर उभं करून तिला शिकवायच्या. सुरुवातीला ता थै थै तत्त अशा तालावर पाय मारून पायाची प्रॅक्टिस घेणं, नंतर तोडे शिकवले. मग ती अभ्यासाबरोबर कथ्थक मध्येही गुंगून गेली. दर शनिवारी रविवारी चार ते सहा तिच्या कथ्थकच्या वर्गासाठी आम्ही आवर्जून वेळ काढायचो. मग घरी आल्यावर तिची पाय मारण्याची प्रॅक्टिस सुरू झाली. अभ्यास आणि नाचणं यामध्ये ती रमू लागली. मानसीला ऐकू येत नव्हतं, त्यामुळे ताल समजणं तिच्यासाठी अवघड गोष्ट होती. पण बघून बघून ती प्रॅक्टिस करत होती. ज्या गतीने इतर मुली करत आहेत त्यांची गती पकडून ती शिकत होती. असं करता करता कथ्थक मधल्या बोलावर तिचे पाय अतिशय छान बसायला लागले. ता थै थै तत्त, ता थै थै तत्त या बोलावर ओठांची हालचाल पाहून त्यांच्या उच्चाराबरोबर ती पाय मारायची. त्याचबरोबर म्हणत म्हणत ती नाचू लागली. ताल ऐकू येत नसला तरी तिनं तो आत्मसात केला. कथ्थक मधले प्रकार ती करू लागली. एक वर्ष होताच दुसरी शिकत असताना नोव्हेंबरमध्ये जोशीताई म्हणाल्या, मानसीची तयारी व्यवस्थित झाली आहे, या सगळ्या मुलींबरोबर तिलाही परीक्षा देऊ द्या. म्हणून गंधर्व विद्यालयाच्या कथ्थकच्या परीक्षेसाठी फॉर्म भरला. परीक्षा म्हटलं की बाहेरून परीक्षक येणार आणि पुन्हा मानसी अडचणीत सापडणार हे अगदी ठरलेलं होतं. त्यामुळे जोशीताईंना सांगून मानसीच्या या अडचणीविषयी परीक्षकांना समजावून सांगायला सांगितलं. तिच्या या परीक्षेत कुठलीच अडचण आली नाही. तिला जे तोडे आणि कथ्थकचे प्रकार शिकवले होते ते तिने व्यवस्थित करून दाखवले. या परीक्षेत ती प्रथम श्रेणीनं पास झाली. मानसीने अभ्यासाच्या व्यतिरिक्त अजून एका कलेच्या प्रांतात यश मिळवलं. त्यामुळे त्याही अंगाने मानसी तयार होत आहे याचं समाधान वाटत होतं. मग पुढेही पुढच्या परीक्षेसाठी दर शनिवारी रविवारी तिचा कथ्थक क्लास सुरूच राहिला. तिसरीच्या नोव्हेंबर मध्ये पुन्हा पुढच्या परीक्षेचा कथ्थक मधील पुढच्या परीक्षेचा फॉर्म भरला. त्यावेळीही बाहेरचे परीक्षक येऊन तिची परीक्षा झाली. त्यातही ती प्रथम श्रेणी मिळून पास झाली. पुन्हा आनंदाचं उधाण आलं. मानसी शिकत शिकत अंगातील गुणांनी एक एक टप्पा छानपणे पार करीत होती. त्यानंतर तिसऱ्या परीक्षेची तयारी करताना तिच्या शिक्षिका मला म्हणाल्या, कथ्थकच्या तिसऱ्या परीक्षेसाठी लेखी आणि नृत्य अशा दोन पद्धतीने परीक्षा असणार. पंचाहत्तर मार्काची लेखी परीक्षा व पंचाहत्तर मार्काची प्रात्यक्षिक परीक्षा.
तिसऱ्या परीक्षेच्या बाबतीत मी विचार करू लागले की लेखी परीक्षा आणि प्रात्यक्षिक परीक्षा दोन्हींची तयारी करावी लागणार. प्रात्यक्षिकाची ती शनिवारी व रविवारी तयारी करतच होती, पण लेखी परीक्षेसाठी पुन्हा घरी वेगळा अभ्यास आणि वेगळा वेळ द्यावा लागणार, वेगळी तयारी करावी लागेल याची मला काळजी वाटू लागली. आधी शाळेचा अभ्यास घेता घेता वेळ कमी पडत होता. सकाळी सातला सुरू झालेली तिची शाळा रात्री नऊ वाजता तिचा अभ्यास संपवायचा. तिथून पुढं ती जेवून झोपायची. त्यात पुन्हा नृत्याच्या लेखी परीक्षेसाठी कुठून वेळ द्यायचा? वेळेच्या गणितात हे कथ्थक कसं बसवायचं तेच समजेना. मानसीच्या जीवाला त्रास किती द्यायचा? ती काही यंत्र नव्हती. यंत्राला सुद्धा आपण काही वेळ विश्रांती देतो. म्हणून मी विचार केला, उगीच ती करते म्हणून आणि मी करून घेणार आहे म्हणून तिच्यावर जबरदस्ती नको. त्यामुळे कथ्थकला पूर्ण विराम द्यायचा असं मी ठरवलं. कथ्थक शिकत असताना शाळेत तिनं गणेशोत्सवाच्या काळात नृत्य स्पर्धेत भाग घेतला होता. तसेच आमच्या अवंतीनगर सोसायटीच्या गणपती उत्सवात सलग तीन वर्ष दुसरी, तिसरी व चौथीला असताना मानसी एकटी अतिशय छान डान्स करायची. दुसरीत ओंकार स्वरूपा या गाण्यावर तर तिसरीत सरस्वतीच्या गाण्यावर तिनं नृत्य केलं. तेच नृत्य गणेशोत्सवातही केलं. तिचं नृत्य पाहून लोकांना विश्वासच बसायचा नाही की तिला काही ऐकू येत नाही. इतकं सुंदर नृत्य ती त्या गाण्यावर ओळीप्रमाणे इतरांसारखं छान करायची. जोशी मॅडमनी खूप छान शिकवलं, बसवूनही घेतलं, पण मानसीला ते नृत्य तोड्यांच्या ठेक्यावर आणि खुणेवर करता यायचं. त्याप्रमाणे ती हालचाल करायची. तिला नाद, लय, स्वर याची काहीही जाणीव होत नसल्यामुळं ती तेवढ्यावरच नृत्य करायची. ते पाहून माझ्या डोक्यात विचार आला की मानसी आता जे करते आहे ते ताईंचं बघून करते आहे. तिला ऐकता काहीच येत नाही आणि प्रत्येक वेळी तिच्या समोर मॅडम असल्याशिवाय ती नृत्य करू शकणार नाही. ती पुढं कथ्थक शिकत गेली तर तिला गाणं ऐकू येत नसताना ती त्यामध्ये स्वतःची क्रिएटिव्हिटी आणणार कशी? तिच्या कानावर गाण्याचे सूर ताल पडले नाहीत तर ती स्वतः एखादं नृत्य कशी बसवू शकणार? याचा अर्थ तिला जेवढं भरवलंय, जेवढं शिकवलंय तेवढंच ती करणार. हे लक्षात आल्यावर एकतर लेखी परीक्षा देणं ही शक्य नाही आणि हा नृत्य प्रकार पुढे तिच्या जीवनात तितकासा उपयोगाचा नाही. तिला कायम दुसऱ्याच्या आधारावर किंवा जास्तीत जास्त सरावावर विसंबून राहावं लागणार. म्हणून हा विषय इथंच थांबवलेला बरा.